आज आपण ऐकणार आहोत एक अशा संत महापुरुषाची बालकथा, ज्याचा स्वभाव सर्वसामान्यपेक्षा वेगळा होता. बालवयात ज्याच्या गोष्टी लोकांना विचित्र वाटत होत्या, त्याचे पुढे जाऊन त्याच्या संतत्वाच्याच लक्षण ठरल्या. ही आहे बाळप्पा उर्फ संत बाळूमामांची बाललीला. बाळप्पा शूद्र प्रकृतीचा होता, पण खाण्यापिण्याकडे फारसे लक्ष नसे. तो हट्टी नव्हता आणि वात्रटपणा त्याच्या अंगाला कधी शिवलाही नव्हता. त्याचा मोठा भाऊ भैरू. भैरू म्हणायचा, हा आपल्यासारखा नाही. चार पाच वर्षांचा झाल्यानंतर तो वेडसर वाटू लागला, कारण तो एकांतप्रिय होता. बाळू कधीही दंगा करत नसे, उलट गंभीर विचारात मग्न असायचा. पण त्याला एक विचित्र सवय होती. पायांनी मागे जायचा, उड्या मारत मारत थेट अर्धा किलोमीटर फेरा मारायचा. लोक बोलायची, बाळूच्या मागं भूतच लागलं.